नमस्कार, मंजिरीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी Manjiri Anagolkar, Sai cake and cooking classes. आज आपण आपल्या चॅनलची सुरुवात प्रसादाच्या शिऱ्यापासून करत आहोत. प्रसादासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. यामध्ये मी ह्या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही घरी असलेले कोणतीही वाटी वापरू शकताय. ह्याच वाटीने मी सगळं प्रमाण घेतलेलं आहे. सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी रवा आहे, मोठा रवा आहे, वेलची पावडर अर्धी वाटी आहे, ड्रायफ्रूट एक वाटी आहे, तूप तुम्ही सव्वा वाटी तूप घेऊ शकता. तुळशीची पानं आहेत, सव्वा वाटी आहे दूध आणि सव्वा वाटी लागणारे पाणी. आता मी ह्यातलं थोडंसं तूप घेते आणि हे ड्रायफ्रुट्स आहेत हे सगळे मी ह्याच्यामध्ये तळून घेते. हे ड्रायफ्रूट थोडे ब्राऊन रंगावरती झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. उरलेलं तूप आता मी ह्यामध्ये घालत आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये रवा घालूया. रवा आपण एक पाच ते दहा मिनिटं भाजून घेऊया. मध्यम गॅसवरती आपण हा रवा आता ब्राऊन कलरवरती, थोडासा गोल्डन कलरवरती भाजून घेऊया. आता सव्वा वाटी दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये सव्वा वाटी पाणी घालायचं आहे. हे आपण उकळून घेऊया. आता ह्याला उकळी आलेली आहे. गॅस बारीक केलेला आहे मी. रवा आपला पूर्ण भाजलेला आहे. ह्यामध्ये उकळलेलं दूध आणि पाणी जे आपण केलं होतं ते घालायचं. आता गॅस मोठा करायचा. पाणी ओतताना गॅस बारीक करायचा आणि झाकून ठेवायचं. आता दूध आपण ओतलेलं ते पूर्ण आटलेलं आहे बघा, हे बघा. आता आपण गॅस बारीक करूया. त्यानंतर ह्यामध्ये आपण आता साखर घालायचे आणि हे मिक्स करून घ्यायचंय. साखर यामध्ये पूर्ण मिक्स झालेली, साखर विरघळलेली आहे. यामध्ये आता ड्रायफ्रूट घालूया. त्यानंतर हे मी दुधामध्ये केशर भिजवून ठेवलं होतं ते केशर घालूया. मिक्स करूया. दोन मिनिटं आपण ह्याला झाकण लावून ठेवायचंय फक्त.
दोन मिनिटं झालेले आहेत. हे बघा, गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण वेलची पावडर, त्यानंतर एक दोन तीन तुळशीची पानं टाकूया याच्यामध्ये. हे मिक्स करून घेऊया. प्रसादाचा शिरा आता झालेला आहे. कलर पण सुंदर आलेला आहे आणि मोकळा मोकळा छान झालेला आहे. मंजिरीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. केळीच्या पानामध्ये किंवा कर्दळीच्या पानामध्ये तुम्ही प्रसाद काढू शकता. छान मोकळा झालेला आहे. दहा पंधरा मिनिटांनी आणखीन रवा मोकळा होतो. ह्यामध्ये मी तुळशीचं पान ठेवत आहे.